रामकृष्ण हरी. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये जी आपली रॅली निघाली आणि जो आपला मोर्चा आहे, मित्रांनो, खऱ्या अर्थाने बघितलं तर आज जगाच्या पाठीवर ज्यांचा आदर्श घेतला जातो, जिथं जग ज्या माणसांच्या विचाराला मानतं, असे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज आज कुठंतरी त्यांच्याच जन्मभूमीवर, त्यांच्याच कर्मभूमीवर त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतो. खऱ्या अर्थाने बघितलं तर अखंड महाराष्ट्रात नाही तर अखंड हिंदुस्थानमध्ये एवढी उंची, एवढं कर्तृत्व कुणाचंही नाही की जे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना संभाजी म्हणून उल्लेख करत. पण ही ब्रिगेडी कुल पिलावर जाणून बुजून आपल्या राजांचा अपमान करत आहे. संभाजी प्रत्येकाच्या तोंडून नाव निघलं पाहिजे, संभाजी संभाजी असं म्हणून त्यांच्या संघटनेचं नाव यांनी संभाजी ठेवलेलं आहे. आपण गेले दोन वर्ष झाले यांना नाव बदलण्याची बदलण्याची विनंती करतोय. या नालायकांना, या ब्रिगेडी माकडांना एवढं कळत नाही का? शेण खातात का हे? आज दुनियाला ज्ञान शिकवणारे हे ब्रिगेडी कुत्री, तो संभाजी ब्रिगेडचा तो प्रवक्ता ब्लॅक बुलडॉग, तो संतोष शिंदे, जो दुनियाला जो दुनियाला ज्ञान शिकवतो, म्हणजे दुनियाला शिकवे ज्ञान आणि स्वतः कोरडा पाषाण, त्या संतोष शिंदेला किंवा त्या ब्रिगेडियरला कळत नाही का की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतोय? त्यांच्या संघटनेच्या नावामध्ये जे नाव आहे त्याचं प्रथम नाव जे आहे संभाजी ब्रिगेड संभाजी, हे आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतो. आज छत्रपती संभाजी महाराज आपली अस्मिता आहेत. आज ज्यांच्यामुळे म्हणजे एक असं म्हटलं जातं की सोडावे प्राण की सोडावा धर्म, असा कधी प्रश्न पडावा तर प्रथम सोडावा प्राण, पर धर्म कधी न सोडावा. ही ही प्रेरणा ज्याच्याकडून आपल्याला भेटते ते आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि मोगलांनी आपलं जेवढं राज्य केलं, आपल्या महाराजांवर जेवढा अन्याय केला, जेवढा त्रास छत्रपती संभाजी महाराजांना औरंग्याने दिला, त्याच्यापेक्षा जास्त त्रास या ब्रिगेडी या ब्रिगेडी कुत्रीने दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रावर मोगली अतिक्रमण झालं त्या त्यावेळेस महाराष्ट्रावरच्या आया बहिणींवर, आपल्या धर्मावर, आपल्या देवी देवतांवर संकट आलं, आपल्या प्रजेवर संकट आलं. ती संकट कुणी आणलं तर मोगलांनी आणलं, इंग्रजांनी आणलं. आणि या सगळ्या पिलावळींची पाठराखण आज सध्याला कोण करतंय तर ही ब्रिगेडी पिलावळ करते. आज या ब्रिगेडमध्ये जिहाद्यांची ढाल आहे, ढाल. आणि त्या ढालीचं नाव काय आहे तर संभाजी ब्रिगेड. म्हणजे आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या ज्यांनी धर्म राखला त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं जिहाद्यांची ढाल करतायत. म्हणजे ज्यांना सांगितलं गेलं की धर्म बदला, तुम्हाला जीवनदान देतो, पण माझ्या राजाने धर्म नाही बदलला.
जैसे चाले राजा वैसे चाले प्रजा. जर राजांनी धर्म बदलला असता तर आज तुम्ही आम्ही कोण असता हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि त्या त्या आपल्या राजावर जो अन्याय होतोय तो अन्याय फक्त ब्रिगेडी पिलावळ करते, त्यांनी अन्याय ब्रिगेडी पिलावळ करते. आणि या ब्रिगेडी पिलावळला ठेचण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. आपल्या राजाचा एक टक्के हे अपमान सहन करून घेणार कुणी सहन करत असत तो वेगळा अर्थ आहे, पण आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा छावा आहे. मी नाही तर तुम्ही सगळे आहे. हा आवाज माझ्या एकट्याचा आहे, पण शब्द तुमच्या सगळ्यांचे आहे. आज शेकडो हजारो लोक इथे येऊ शकत नाहीत, पण आपण आलोय. आपण जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय आणि सांगतोय की या ब्रिगेड यांना वेळेत सावध होऊन त्यांनी आपल्या संघटनेचं नाव बदलून त्यांना हवंय तर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं, अन्यथा त्यांच्या संघटनेचं नाव बदलावं. परिणाम गंभीर होतील. आज जेवढ्या शांततेत मोर्चा निघालेला आहे त्याच्यापेक्षा भयंकर रुद्र अवतार उद्या घेतला जाईल, कारण रुद्राच्या आणि शंभूची छाव्या आहे. याद राखावं त्या ब्रिगेडी पिलावळ्यांना. जर का छत्रपती संभाजी जर का छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान थांबवला नाही तर ब्रिगेडी पिलावळ्यांना याद राखा, गाठ आमच्याशी आहे. धर्माशी बलिदान दिलेल्या छत्रपती संभाजी महाराजांचा छावा आहे. प्राणाचा बलिदान देईल पण माझ्या राजाचा अपमान होऊन देणार नाही. योग्य वेळेत सावध व्हा. ही ब्रिगेडी पिलावळ, ही ब्रिगे ब्रिगेडी पिलावळ म्हणजे दुसरी इंग्रज आहे, ही दुसरी मोगल आहे, ही दुसरी पोर्तुगीज आहे. इंग्रजांनी, मोगलांनी, पोर्तुगीज पोर्तुगीजांनी जे आपल्या राज्य आपल्या देशावर राज्य केलं, फक्त त्यांनी त्यांच्या लोभाने केलं. आज ही ब्रिगेडी आज ही ब्रिगेडी पिलावळ मित्रांनो आपल्याच हिंदूंची पोरं, आपल्याच हिंदूंची पोरं आपल्याच विरोधात भडकवत आहेत. आपल्याच हिंदूंना आपल्याच विरोधात म्हणजे जहादी प्रवृत्तींना, या जहादी प्रवृत्तींचं जे दान आहे ती ही ब्रिगेडी पिलावळ आहे. आणि यांना ठेचण्याचं काम तुम्ही आम्ही शिवप्रेमींनी करायचं आहे. आज कुणी आपल्या थळाला तर रोखू शकत नाही, कारण माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विचार, माझ्या भगतसिंग सुखदेव राजगुरूंचे विचार या नसांमध्ये, या दांडांमध्ये धावत आहे. आज डिपार्टमेंटचं कुणी आलं, किती वेळ आलं, थांबणार नाही. जेल झाली तर बेहतर, पण छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान सहन करणार नाही. हा प्रेमाचा सल्ला आहे. जेवढ्या प्रेमाने सांगतोय तेवढ्याच प्रेमाने ऐकलं पाहिजे. माझ्या राजाचं जे बलिदान आहे ते तुम्ही आम्ही शब्दात सांगू शकत नाही. आज आज माझी प्रजा म्हणजे म्हणतात ना, छत्रपती शिवाजी महाराज को शेर कहते हैं, छत्रपति शिवाजी महाराज को शेर कर, शेर कहते हैं. और शेर के बच्चे को छावा छावा.
या छाव्याचे मावळे आम्ही लवकरात लवकर जर ब्रिगेडनं लवकरात लवकर जर या ब्रिगेडनं महाराजांचं नाव नाही बदललं, याद राखा, या रस्त्यावर तुमच्या गाड्या काय जेड ब्लॅक नाहीत किंवा बुलेट प्रूफ नाहीत, या गोष्टीचं भान ठेवा आणि माझ्या राजाचा अपमान लवकरात लवकर थांबवा. मित्रांनो, खऱ्या अर्थाने बघितलं तर ज्या वेळेस आपल्या देशामध्ये क्रांतीचा उठाव झाला, ज्या वेळेस भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्यासारखे नवयुवक या जोशनं पुढे आले, त्यावेळेस इंग्रजी
छत्रपती संभाजी महाराज की
त्या त्यावेळेस इंग्रज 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 सरकार देखील हाताळलं आणि त्यांनी ठरवलं आता काय करायचं, या हिंदुस्थानमधल्या हिंदूंना कसं अडवायचं. तर त्यांनी एक शक्कल लढवली. काय लढवली? तर एसीत बसून काँग्रेस पार्टीला परमिशन दिली. म्हणजे काँग्रेस पार्टीच्या काही लोकांनी आपल्या हिंदूंच्या या इंग्रज हटाव मोहिमेला मोहिमेचं नेतृत्व करायचं आणि हे नेतृत्व एसीत बसून हे इंग्रज कुठे डायव्हर करायचे हे तिथं बसून ते ठरवायचे. आणि तसाच तसेच ही ब्रिगेडी पिलावर आपल्या हिंदूंच्याच पोरांना आपल्या हिंदूंच्याच विरोधात भडकवत आहे आणि हिंदूंचीच मुलं हिंदूंच्याच विरोधात भडकवायची आणि अशा पद्धतीनं आपल्याला भडकवायचं काम हे ब्रिगेडी पिलावर करत आहे. या ब्रिगेडी पिलावाला ठेचण्याची वेळ आलेली आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भीम, जय भीम.
जय, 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 जय भीम, जय भीम.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांती गुरु भाऊजी वस्ताद साळव्यांचा, आद्य क्रांती गुरु भाऊजी वस्ताद साळव्यांचा, आद्य क्रांती वीर उमाजीराजे नायकांचा आणि ज्यांना दुसरी छत्रपती समजले जायचे, छत्रपती शिवाजी महाराज समजले जायचे, अशा उमाजीराजे नायकांचा.
विजय असो, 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 विजय असो.
या ब्रिगेड पिलावाचं करायचं काय
आणि मुंडी वर पाय
आणि संभाजी ब्रिगेडच्या कुत्र्यांचं करायचं काय
वर.
आणि या ब्रिगेड पिलावाचं करायचं काय? आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचं एकेरी उल्लेख करणाऱ्या या ब्रिगेड कुत्र्यांचं करायचं काय आणि ब्रिगेड पिलावांचं करायचं काय?
आणि ब्रिगेडी कुत्र्यांचं करायचं काय? आता शेवटचं सगळ्याच्या रक्तातलं जे संभाजी महाराज आहेत ना ते बाहेर काढा आणि घोषणा द्यायची जोश मध्ये, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, आज छत्रपती संभाजी महाराज की, आज छत्रपती संभाजी महाराज की, आज छत्रपती शिवाजी महाराज की, आज छत्रपती शिवाजी महाराज की, आज छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय हिंद.